Anant Vichar News आपले स्वागत. पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने यात्रा कालावधीमध्ये सर्व सोयीसुविधांची यंत्रणा सज्ज असल्याची माहिती उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांनी दिली. तसेच येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे स्वागतही त्यांनी केले.
येणाऱ्या भाविकांची सेवा करण्यासाठी, सेवा सुविधा देण्यासाठी पंढरपूर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, विभाग प्रमुख या ठिकाणी आतुर असतात. येणाऱ्या भाविकांना चांगली सेवा सुविधा देत असताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सर्व मंत्रिमंडळ, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब व मुख्याधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर नगर परिषदेची सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे. येणाऱ्या वारकऱ्यांना वाखरी पालखी तळ असेल, पासष्ट एकर असेल, पत्राशेड असेल, वाळवंट असेल, या ठिकाणी पिण्याची पाण्यासारखी व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, स्वच्छता, वीज व्यवस्था या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी आमची सर्व टीम तयार आहे. पंढरपूर म्हणलं की पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. अनेक लाखो भाविक देश विदेशातनं या पंढरपूरला भेट देत असतात आणि या पंढरीच्या नगरीमध्ये भजन कीर्तन या नाद घुमत असतो. हा नाद संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वजण करत असतात. ही भक्ती महिमा ही पंढरपूरमध्ये कायम असती आणि ही महिमा सगळ्या देशात पोहोचावी, कानाकोपऱ्यात पोहोचावी, परंतु त्यासाठी लाखो भाविक या पंढरपूर पंढरपूरमध्ये दाखल होत असताना त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या नगर परिषद कर्मचाऱ्यांना मिळत असते. आम्ही आतुर आहोत आपल्या सेवा करण्यासाठी, कारण ही वारी नुसती पांडुरंगाची वारी नाही तर स्वच्छताची वारी, स्वच्छतेची सुद्धा वारी आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून वाट पाहतोय आपण या लाखोच्या संख्येने सामील होऊ. पांडुरंगाच्या या पंढरी नगरीत आपण सर्वजण सामील होऊया एवढी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपण या, आम्ही वाट पाहतोय.